नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण वनमजूर म्हणजेच वनसेवक या पदासाठी जेवढे पण आतापर्यंत gr प्रसिद्ध झालेत, काही नोटीस प्रसिद्ध झालेले आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम हा पहिला gr आला होता, याची तारीख आहे बावीस पाच दोन हजार चोवीस. त्यानंतर हे पद निर्माण करण्यासाठी, वनसेवक हे पद निर्माण करण्यासाठी पुन्हा एक पत्रक जारी करण्यात आलं होतं. तर त्याचं जे फॉर्मॅट होतं ते फॉर्मॅट सुद्धा आपण इथं घेतलेले मित्रांनो, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर बघा, हे फॉर्मॅट होतं तर त्याबद्दल सुद्धा आपण मागील व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा केलेलीच आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमाने आपण याच्याविषयी सुद्धा माहिती बघणार आहोत. आणि त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला शासन निर्णय काय झाला त्याच्याविषयी माहिती दिली, ठीक आहे. पेमेंट किती असणार आहे, कार्य काय असणार आहे, पदाचं नाव, त्यानंतर ही पदभरती काढण्यासाठी एकूण जागा किती मान्य झाल्यात त्याच्याविषयी माहिती इथं दिलेली आहे मित्रांनो. बघा, पुढे जर विचार केला तर संदर्भ देऊन वेगवेगळे जे निर्णय झालेले आहेत त्याच्याविषयी माहिती दिली आहे. संदर्भानुसार एकूण पदसंख्या किती उपलब्ध आहेत त्याविषयी संपूर्ण माहिती या gr मध्ये किंवा नोटीस मध्ये दिलेली आहे. आणि पुढे जर म्हटलं तर परिशिष्ट तीन नुसार, ठीक आहे, एकूण कुठे किती जागा आहेत त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. आता एकूण कुठे किती जागा आहेत त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण एका सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने बघितली होती, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तर त्यामध्ये बहुतेक विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की नक्की आमच्या जिल्ह्यासाठी एकूण किती जागा आहे ते आम्हाला कसं समजणार. तर इथे तुम्हाला वनवृत्त दिसेल. आता वनवृत्तामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे ते तुम्हाला गवसायचं आहे. जसं की इथे जर विचार केला तर नागपूर वनवृत्त दिलेले आहे आणि या नागपूर वनवृत्तानुसार जर विचार केला तर इथे कोणकोणते जिल्हे येतात, इथे नागपूर झालं, वर्धा झालं, भंडारा झालं, गोंदिया झालं, अशा प्रकारचे वेगवेगळे जिल्हे येतात. त्यानंतर चंद्रपूरमध्ये जर विचार केला तर आपल्याला चंद्रपूर झालं, त्यानंतर ब्रह्मपुरी विभाग झालं, त्यानंतर मध्य चांदा झालं, चंद्रपूर झालं आणि इतर जे विभाग आहेत त्यांची नावं दिलीत. गडचिरोलीमध्ये जर म्हटलं तर आपल्याला हे विभाग येतात किंवा हे जिल्हे येतात त्याच्याविषयी माहिती दिली, ठीक आहे. अमरावती जर म्हटलं तर अमरावतीमध्ये अकोला झालं, बुलढाणा झालं, ठीक आहे. हे अशा प्रकारे अमरावती या जिल्ह्यामध्ये हे वेगवेगळे तालुके येतात. हे वनवृत्त दिलेत पुढे, यवतमाळ वगैरे अमरावती वगैरे जे सांगत आहे ते वनवृत्त आहे आणि वनवृत्तानुसार आपल्याला कोणकोणत्या जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश होतो त्यांच्याविषयी माहिती दिलेली आहे, ठीक आहे. मागील व्हिडिओच्या माध्यमाने आपण संपूर्ण जागांविषयी माहिती जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ जाऊन बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला समजून येईल आणि तुमचा जिल्हा कोणत्या वनवृत्तामध्ये येतो ते जाणून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला समजून येईल तुमच्या ठिकाणी कुठं किती जागा आहेत ते तुम्हाला संपूर्ण समजून येणार आहे. इथं वन विभाग दिले आणि यामध्येच हे जिल्ह्यांची नावं किंवा विभागाची नावं दिलेली आहेत. आता इथपर्यंत तुमचे प्रश्न येत होते ते प्रश्न इथं सॉल्व्ह झाले मित्रांनो. एकूण जागा तुम्हाला दिल्या होत्या, ठीक आहे. आतापर्यंत किती भरल्या गेल्यात आणि किती भरायच्या बाकी आहेत त्याच्याविषयी माहिती दिली होती, ठीक आहे. तर संपूर्ण माहिती आपण सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने बघितलेली आहे, ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमाने पुन्हा बघणार नाहीये. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जागांविषयी संपूर्ण माहिती दिली, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. तर चला, या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जे पण नवीन gr आले होते त्यांच्याविषयी चर्चा करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा संपूर्ण gr आहे किंवा जे आपण नवीन नोटीस आहेत त्या सर्व नोटीस आपल्याला Y B D Academy नावाचा जो आपला टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती उपलब्ध करून देतोय.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देखील तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. ठीक आहे, आता बघा हा gr कधी आला होता मित्रांनो, बावीस पाच दोन हजार चोवीस रोजीचा हा gr होता मित्रांनो. बघा या gr मधील सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा होता वन विभागामध्ये वनमजूर या पदाची आवश्यकता आहे आणि हे पद निर्माण करून सहभाग करण्यात यावा त्यासाठी हा gr प्रसिद्ध करण्यात आला होता. आता इथं विषय तुम्हाला समजून आला. ठीक आहे, आता इथे जर म्हटलं तर डेट वगैरे दिले, संदर्भ वगैरे दिले, त्यांच्याविषयी माहिती तुम्ही इथं जाणून घेऊ शकता. ठीक आहे, आता यामध्ये आपल्याला हे वनमजूर जे पद आहे यालाच आपण वनसेवक या नावाने ओळखतो. ठीक आहे, वनसेवक वनसेवक या नावाने या पदाला आपण ओळखतो आणि या पदाचं हेच नाव असणार आहे, ऑफिशियली वनसेवक हेच नाव असणार आहे वनमजुराचं. इथून मागे वनमजूर या नावाने हे पद भरलं जायचं आणि कॉन्ट्रॅक्ट वरती भरलं जायचं. तर आता कॉन्ट्रॅक्ट वरती नव्हे तर आता परमनंट मध्ये हे पद भरण्यात यावं आणि त्यासोबत आपल्याला त्याची वेतन श्रेणी, पगार किती असणार आहे त्याच्याविषयी माहिती म्हणा, जागा किती आहे, एज किती आहे, एज्युकेशन काय लागणार आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती या gr मध्ये आपल्याला दिलेली आहे. आता त्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला टाकून देतोय. तर बघा इथे आपल्याला वेगवेगळे कार्यालय जे प्रादेशिक प्रदेश आहे त्यांच्याविषयी माहिती दिली आहे. एकूण जर म्हटलं तर आपल्याला वनवृत्त किती आहे, त्यासोबत वन्यजीव विभाग किती आहे त्याच्याविषयी माहिती दिली आहे आणि त्यानुसार एकूण पद किती निर्माण होतात त्याच्याविषयी माहिती आपल्याला पुढे दिलेली आहे. ठीक आहे, इथे संदर्भ घेऊन जे अधिनियम आहे, कायदे आहेत त्याच्यानुसार आपल्याला जर विचार केला तर या पदाची निर्मिती करण्यात यावी आणि लवकरात लवकर हे पद भरण्यात यावं त्याच्याविषयी माहिती या gr मध्ये दिलेली आहे. पुढे आपल्याला शासन निर्णय वगैरे दिलेत, कोणत्या शासन निर्णयानुसार हे पद निर्माण करण्यात येणार आहे त्याच्याविषयी माहिती दिली, दिनांक दिलेत आणि त्यानंतर काही संदर्भ वगैरे दिलेले आहेत. यावरती आपण सेपरेट व्हिडिओ दिलेला आहे. असं नाही की वनमजूर किंवा वनसेवक या पदाबद्दल आपण माहिती दिलेली नाहीये. वनमजूर किंवा वनसेवक हे जे पद आहे मित्रांनो त्याच्याबद्दल आपण सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला समजून येईल. आता हा gr आपण आपल्या टेलिग्रामवरती पूर्ण अपलोड करतोय. ऑलरेडी आपण पहिल्यांदा आला होता तेव्हा देखील अपलोड अपलोड केला होता आणि आता पुन्हा मी टाकून देतोय. जॉईन वरती तिथे तुम्हाला हा gr भेटून जाणार आहे. ठीक आहे, आता यामध्ये शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वयाची अट म्हणा, पेमेंट किती असणार आहे, ठीक आहे, याच्याविषयी संपूर्ण आपण चर्चा केलेली आहे. स्टार्टिंग पेमेंटच तुमचं इथं पंचवीस पेक्षा जास्त पंचवीस हजारापेक्षा जास्त असणार आहे. यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला प्रत्येक डिव्हिजन नुसार ही भरती होणार आहे, म्हणजेच वनवृत्तानुसार ही भरती होणार आहे मित्रांनो. प्रत्येक वनवृत्तानुसार जेवढे पण जिल्ह्यांचा समावेश असेल त्यामध्येच तो अर्ज करू शकतो. या टाईपने ही भरती होणार आहे. दहावी पास वरती ही भरती असणार आहे. तर इथे बघा कमीत कमी दहावी पास आणि जास्तीत जास्त बारावी पास असणं गरजेचं असणार आहे. तर त्यानंतर तुम्ही वनमजूर या पदासाठी अर्ज करू शकता. गट ड चं हे पद असणार आहे, त्याच्याविषयी इथं माहिती दिली. आता यावरती आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे, तर त्यावरती आपण पुन्हा बोलणार नाहीये. ठीक आहे, इथे काही नवीन कायदे कलमाविषयी आपल्याला माहिती दिली. त्यानंतर जर म्हटलं तर आपल्याला आरक्षण किती भेटतं त्याच्याविषयी माहिती दिली. पुढे जर म्हटलं तर पंचवीस टक्के ज्या जागा आहेत मित्रांनो वनरक्षक या पदाच्या, या वनसेवकातूनच भरल्या जातील, म्हणजेच वनमजुरातूनच भरल्या जातील याविषयी माहिती दिली. या पदाचं नाव वनसेवक करण्यात आले, त्याच्याविषयी सुद्धा संदर्भ घेऊन या पदाविषयी माहिती इथं वरती दिलेली आहे.
म्हणजेच या gr मध्ये आपल्याला वनसेवक किंवा वनमजूर याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे. तर ही पदभरती लवकरच होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, त्यानुसार तुम्ही या पदाची सुद्धा व्यवस्थित तयारी चालू ठेवू शकता. तर बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल एस एम एस आली की यामध्ये पदवीची जी अट आहे, ठीक आहे, आता पदवीची जी अट आहे ती रद्द करण्यात यावी, बारावी पास पर्यंतच अर्ज करू शकता, ही जी अट आहे ती रद्द करण्यात यावी. तर इतर जे गट ड संवर्गातील पदे मित्रांनो त्याच्यासाठी जर म्हटलं जरी सातवी पास भरती असेल, दहावी पास भरती असेल तरी त्यांना पदवी पास विद्यार्थ्यांना त्या भरतीसाठी अर्ज भरता येतो मित्रांनो, ठीक आहे. तर ही अट लवकरच रद्द होईल, तसं काळजी करू नका. भरती आल्यानंतर आपण देखील त्यावरती प्रयत्न करणारच आहोत, तुम्ही काळजी करू नका. एकदा भरती आली की आपण त्यावरती सुद्धा चर्चा करणार आहोत. जे पण पदवी झालेत नाही तर इतर कोणते त्यांचं शिक्षण झाले ते देखील वनमजूर या पदासाठी अर्ज करू शकतात. या वतीने आपण कार्य करणार आहे किंवा यासाठी आपण कार्य करणार आहोत, त्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका, आपण तुमच्या सोबत आहोत, ठीक आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला जे पण कार्यालय आहे त्याच्याविषयी माहिती म्हणा आणि इतर जेवढे पण निर्णय आहेत त्याच्याविषयी माहिती म्हणा. त्यानंतर पुढे पेमेंट विषयी माहिती दिली, जसं सांगितल्याप्रमाणे आपल्याला एवढं पेमेंट असणार आहे, हे बेसिक पेमेंट आहे, यामध्ये मूळ वेतन एवढं असणार आहे. त्यानंतर महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, इतर आपल्याला पूरक भत्ता, वाहतूक भत्ता, त्यानंतर आपल्याला प्रवास भत्ता, हे संपूर्ण मिळून आपल्याला अठ्ठावीस हजार नऊशे आपलं स्टार्टिंग पेमेंट इथं इथं एवढं म्हटलेलं आहे मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे स्टार्टिंग पेमेंटच अठ्ठावीस हजार पेक्षा जास्त असणार आहे, हे तुम्हाला इथं समजून आलं. ऑफिशियल gr मध्ये तुम्हाला ही माहिती दिलेली आहे, ठीक आहे. तर बघा पुढे जर म्हटलं तर बघा आपल्याला अजून कोणती कोणती माहिती इथं दिली आहे. आता हे पद निर्माण करण्यासाठी हे अशा प्रकारचं पत्रक जारी करण्यात आलं होतं, शासन निर्णय वगैरे दिलेत जे की तुम्ही इथं वाचू शकता. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला हे शासन निर्णय देखील वेबसाईट वरती भेटून जातील, ठीक आहे. तर बघा पुढे जर म्हटलं तर प्रस्तावना आणि त्यानंतर आपल्याला हे पद लवकरात लवकर निर्माण करण्यात यावं अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. पुढे शासन निर्णयानुसार एकूण जर म्हटलं तर काय निर्णय झालाय त्याच्यानुसार आपल्याला संपूर्ण माहिती इथं दिली आहे. टोटल जर म्हटलं तर बारा हजार नऊशे एक्क्याण्णव एवढी पदं रिक्त आहेत, त्यांच्यासाठी इथं पद पदभरती व्हावी. एकूण पेमेंट विषयी माहिती दिली जे की तुम्हाला मी ऑलरेडी मागील व्हिडिओच्या माध्यमाने सांगितलं होतं, परंतु तरी देखील काही विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले की या हा जो gr आहे किंवा हे जे नोटीस आहे हे काय, ठीक आहे. तर तुम्ही सर्च करा, यामध्ये जे पण आपल्याला शासन निर्णय दिले तर पूर्ण शासन निर्णयाचा जो कोड आहे किंवा जो पण नंबर आहे तो तुम्ही सर्च करा, तुम्हाला हा जो gr आहे तो भेटून जाईल, ठीक आहे. अशा प्रकारची माहिती इथे दिली आहे. कामाचे क्षेत्र, काम काय असणार त्याच्याविषयी खाली माहिती दिली. पुढे जर म्हटलं तर संपूर्ण अशा प्रकारचे विभाग वगैरे दिलेत आणि त्यानुसार ही पदभरती होणार आहे. अशा प्रकारची ही पदानुसार इथं खाली पुढे माहिती दिलेली आहे, त्यानुसार जर विचार केला तर ही पदभरती लवकरात लवकर होण्याची दाट शक्यता असणार आहे. बाकी संपूर्ण या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती आपण सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने दिलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. आपण यामध्ये फक्त gr महत्वाचे जे पण शासन निर्णय आहे त्याच्याविषयी माहिती चर्चा केलेली आहे मित्रांनो. तर या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बहुतेक जणांचे मागील जो आपण व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये कमेंट्स आले होते की हा gr इथं चुकीचा आहे किंवा हा gr आलेला नाहीये, हे नोटीस आलेलं नाहीये, तर त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवून तुम्हाला सांगत आहे. कारण काही विद्यार्थी इथं सर्च न करता काही कमेंट्स करून देतात. आता शासन एवढं तर टाइमपास करायला मोकळं नाही ना, काही इथं एकूण जागा किती आहे, पदसंख्या किती आहे, gr काढण्यासाठी, नोटीस काढण्यासाठी तर या पदाची इथं गरज आहे. त्यासोबत हे जे पद आहे वनमजूर किंवा वनसेवक याची निर्मिती ऑलरेडी दुसऱ्या राज्यामध्ये झालेली आहे. गट ड संवर्गातील हे पद आहे. यामध्ये कर्नाटक झाले, इतर राज्य झाले, त्यांच्यामध्ये हे पद ऑलरेडी भरलं जात आहे आणि वन वन विभागातील हे पद आहे मित्रांनो, गट ड च तेथील. ठीक आहे, तर अशाच प्रकारचं Maharashtra त सुद्धा हे पद निर्माण होण्याच्या मार्गावरती आहे. ऑलरेडी सर्व gr आणि बाकीची माहिती इथं उपलब्ध झाली आहे. त्यानुसार जर विचार केला तर ही पदभरती कधीही होऊ शकते, कारण ऑलरेडी gr प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि gr नुसार ही पदभरती कधीही इथं येऊ शकते मित्रांनो. त्यामुळे सांगतो या पदासाठी आपण तयारी करू शकता आणि ही पदभरती लवकरात लवकर होणार आहे. जे तुम्हाला फालतू कमेंट्स करणारे दिसतात त्यांनाच ऑलरेडी हा gr किंवा ही माहिती ऑलरेडी माहित नाहीये, ते सर्च न करता काही कमेंट्स करत बसतात. त्या कमेंट्स कमेंट्स कडे दुर्लक्ष करा आणि तुम्ही तुमचा अभ्यास व्यवस्थित चालू ठेवा. जे पण अपडेट असेल ते रेग्युलर अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिले जाईल. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.